जे कोण 80 जिलब्या खाईल त्याला एक तलवार मिळायची.
ओ.
हां, सो अशी कॉम्पिटिशन तिथे लग्नांमध्ये लावायचे की 80 जिलब्या आणि साधारण एक बादलीभर मठ्ठा. बखार होती आमची. तो तिथे असंच मित्राचं लग्न एक कोणतरी होतं म्हणून माझ्या आजोबांनी एक चल तुला जागा पाहिजे ना कुठे मिळत नाही ना, चल तू इथे लग्न लावून तिथे मांडव घालून लग्न चालू केलं. मग तो मांडव काढलाच गेला नाही. मग तिथे अजून लग्न लागली गेली. मग अजून ह्या मित्राचं, मग त्यांनी अजून आणली. मग असं लक्षात आलं की अरे लोकांकडे ऑप्शन नाही आहेत लग्न लावायला. म्हणून मग माझ्या आजोबांनी साधारण 1972च्या आसपास, हो 1972 साली शुभमंगल कार्यालय हे बांधलं गेलं.
1972 साली.
हे कुमठेकर रोडवरती स्वीट होमच्या समोर. वेगवेगळ्या प्रकारची इव्हेंट्स करणे, म्हणजे आता तो आजोबा सांगायचे की अरे तिथे 100-200 सायकल मावायच्या. सायकलनी वेडिंगला कशाला येतात लोक?
<laughs>
ते म्हणायचे ना तेव्हा सायकलनीच यायचे लोक, पण इमॅजिनच व्हायचं नाही की सायकलनी सायकल मारत घामाघूम होऊन लग्नाला कशाला यायची लोक. आमच्या आजोबांचे काही नॅक्स होत्या. फॉर एक्झाम्पल, जे कोण 80 जिलब्या खाईल त्याला एक तलवार मिळायची.
ओ.
हां, सो अशी कॉम्पिटिशन तिथे लग्नांमध्ये लावायचे की 80 जिलब्या आणि साधारण एक बादलीभर मठ्ठा असं तिथे समोर घेऊन यायचे आणि मग ते लोक खायचे.
<laughs>
पण ते का खाणारी पण लोक होती तेव्हा. आणि काही काही केसमध्ये माझे आजोबा पण बसलेले, चला तुमच्याबरोबर मी पण कॉम्पिटिशन लावतो, मी जास्ती का तुम्ही जास्ती, असे पण बसलेले.
क्या बात है!
काही तिथे काही गिमिक्स किंवा नॅक्स केलेले होते की जे त्या वेळेसाठी खूपच इनोव्हेटिव्ह होते. फॉर एक्झाम्पल, स्टेजवरती एक परी होती. लग्न लागल्यानंतर मंगलाष्टक आणि अंतरपाट साईडला झाल्यानंतर त्या परीतून फुलं पडायची.
ओ.
सो वरच्या फ्लोअरवरती एक होल केलेला गेला होता, त्यातून फुलं म्हणजे आमचे घरातले काही लोक टाकायची आणि ते परीवरनं त्या नवरा नवरींच्या डोक्यावरती पडायचे.
म्हणजे कोर कटिंग केलं होतं वरच्या फ्लोअरला. ते वरनं फुलं टाकणार की शुभमंगल सावधान झालं की वरनं फुलं च्या पाकळ्या खालती सोडणं, हे असं हे चालायचं. तर ते एकदा माझे बाबा वगैरे लहान असताना ते होतं की काठीने ते ढकलं होते, तर ते काठीने ढकललं इतकं ते चोक झालं होतं की त्यांनी जोर जोरात जोर जोरात तिघं चौघांनी मिळून ते इतकी जोरात ती काठी सोडली, ती अशी येऊन डायरेक्ट ऑडियन्समध्येच पडलेली आहे. आणि त्याचा एक खूप मोठा सीन झाला होता.
काही लग्नांमध्ये असे पण हे व्हायची गोष्ट की नवरा मुलगा अडून राहिला असायचा की मला ही गोष्ट असल्याशिवाय नाही. आता त्याच्यात लग्न सोमवारचं की लक्ष्मी रोड बंद, काय आणायचं काही नाहीये. स्पेसिफिकली आम्हाला आठवत होते म्हणजे नवीन कोरं घड्याळ माझ्या आजोबांनी काढून दिलं की हे तुम्ही घ्या आणि आता लग्न चालू करा, मग नंतर बघू काय आपण करायचं.
नाही, या लेवलची इन्व्हॉल्वमेंट त्यांची पण लग्नात होती.
नंतर एक्झॅक्टली.